नमस्कार, मी mrunalsawant तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आज धनत्रयोदशी आहे आणि सगळ्यांना माझ्याकडून धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर धनत्रयोदशीच्या दिवशी खूप आपण खरेदी करतो, खूप म्हणजे जे काही आपल्याला लागतं घरी त्याची आपण बऱ्याचदा खरेदी करतो. त्या सगळ्या गोष्टी ज्या असतात म्हणजे धणे झाले, केरसुणी झाली, या सगळ्याची तर खरेदी मी केलीच. त्याचबरोबर मी आणखीन काय खरेदी केलं तेच मला आज तुम्हाला इथे दाखवायचं आहे, म्हणून आज हा मी छोटासा व्हिडिओ केलेला आहे. तर मी तुम्हाला लगेच वेळ न घालवता लगेच दाखवून देते की मी आज काय काय घेतलं. तर हे बघा, सगळ्यात प्रथम मी इथे घेतली आहे गणपती बाप्पांची मूर्ती घेतलेली आहे. हे बघा, मी जवळूनही दाखवते तुम्हाला. खूप सुंदर अशी मूर्ती आहे आणि अगदी भरीव अशी मूर्ती आहे बघा. संपूर्ण ही मूर्ती आहे ना भरीव आहे आणि पितळेची मूर्ती घेतलेली आहे. तर याचं वजन जवळ दोनशे पन्नास ग्रॅम होतं. छान अगदी वजनही आहे, छान अगदी भरीव मूर्ती आहे आणि कामही तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं याच्यावर काम केलेलं आहे बघा. कमळ आहे आणि कमळामध्ये ही मूर्ती बसलेली आहे बघ, खूप छान अगदी. त्याला मागूनही तुम्ही बघू शकता, संपूर्ण मूर्तीला खूप सुंदर असं सुरेख असं काम झालेलं आहे. हे बघा, आणि कमळ जे आहे त्यावरती पण छान अगदी काम केलेलं आहे. खूप सुंदर अशी मूर्ती आहे. तर ही मी पहिली गणपतीची मूर्ती घेतली. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते इथे आता ही मी दुसरी घेतली आहे. हे बघा, आपले भगवान विष्णू यांची मूर्ती घेतलेली आहे. तर मला भगवान विष्णूची मूर्ती घ्यायचीच होती. भगवान विष्णू, लक्ष्मी माता यांची मूर्ती मला घ्यायच्याच होत्या, त्यामुळे मी घेतलेली आहे. ही बघा, आज धनतेरस आहे, त्या निमित्ताने मी या मूर्त्या घेतलेल्या आहेत. ही पण मूर्ती तुम्ही बघू शकता ना, कुठेही त्याला होल वगैरे नाही आहे. हे बघा, संपूर्ण मूर्ती ही भरीव आहे. तर कधी पण अशा मूर्त्या वगैरे घेणार ना तेव्हा अशा भरीवच मूर्त्या घ्यायच्या. आणि यावरती पण तुम्ही बघू शकता छान अगदी काम झालेलं आहे. बघा, तर ही भगवान विष्णूची मूर्ती आहे. तर ह्या मूर्त्या मी तुम्हाला ज्या दाखवते तर ह्या मूर्त्या मी नंतर लक्ष्मीपूजनाच्या आधी यांचं अभिषेक वगैरे करून घेणार आणि नंतरच मग मी देवघरात ठेवून घेणार आहे. हे बघा, तर आता पुढची मूर्ती मी तुम्हाला दाखवते. तर इथे आहे लक्ष्मी मातेची मूर्ती. तर भगवान विष्णूची मूर्ती तर घेतलीच आहे, तर त्याचसोबत मी लक्ष्मी मातेची पण मूर्ती घेतलेली आहे. बघू शकता खूप छान अगदी काम झालेलं आहे आणि ही पण मूर्ती अगदी भरीव आहे. ही गजलक्ष्मी आहे. वरती तुम्ही बघू शकता इथे दोन हत्तींची जोडी आहे. तर ही मूर्ती मी घेतलेली आहे. यावरही खूप सुंदर असं काम झालेलं आहे. कदाचित माझ्याकडे इथे लाईट्स कमी पडते त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल, पण खूप छान अगदी सुंदर अगदी मूर्ती आहेत. ह्या बघा, अगदी बारीक बारीक यावरती काम झालेलं आहे. हे बघा, मागूनही खूप छान अगदी काम केलेलं आहे. संपूर्ण मूर्तीला छान काम केलेलं आहे आणि कमळामध्ये विराजमान झालेली आहे. ही बघा, तर गणपती बाप्पा, भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेची मूर्ती मी इथे घेतलेली आहे. तर आता ह्या मूर्त्या तर मी घेतल्या आहेत, पण त्याचबरोबर आता इथे बघू शकता निरांजन घेतलेलं आहे. खूप अगदी छान असं अगदी बघू शकता, साईज पण याची मोठी अगदी आहे. आणि हे बघा, यामध्ये जे वात घालतात ना तर हे ह्याला जॉईंटच आहे, हे असं निघत नाही वातीचं, नाहीतर बाकी निरांजनामध्ये निघतं तसं नाही आहे, हे यामध्येच जॉईंट आहे. हे बघा, हे अशा प्रकारे खूप सुंदर असं हे निरांजन आहे आणि मोठं पण आहे. मला असं मोठं एक निरांजन घ्यायचंच होतं, तर माझ्याकडे बरीच निरांजन आहेत पण छोटी होती आणि जे यातलं मोठं जे होतं दुसरं म्हणजे आधी एक घेतलेलं त्याचं हे निघायचं ना, त्यामुळे ते नंतर ते व्यवस्थित लागायचं नाही, त्याचे मला वाटतं स्क्रू खालून खराब झालेले. पण हे बघा, हे निरांजन असं काही नाही आहे, उघडत वगैरे नाही, अखंड एकच आहे, एकाच याच्यातून बनलेलं आहे. हे बघा, हे सगळे पितळेचेच मी घेतलेले, खूप सा छान आहे बघा. आणि अगदी हे पण छान अगदी जड अगदी निरांजन आहे आणि यावरती पण बारीक बारीक काम केलेलं आहे बघा, खूप सुंदर असं निरांजन आहे.
तर या सगळ्या मूर्त्या आणि हे निरांजन हे सगळं मी अंधेरीला घेतलेलं आहे. अंधेरीला जे गणेश पूजा भंडार आहे अंधेरी स्टेशनला, आपल्या अंधेरी पूर्वेला स्टेशनजवळ, तिथूनच मी घेतलेले आहेत हे. नेहमी आम्ही मूर्त्या तिथूनच घेतो, तर त्या दुकानातून मी हे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्याजवळ असलेल्या कोणत्याही मार्केटमधून घ्या, परंतु घेताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की मूर्त्या किंवा आणखीन काही पूजेचं साहित्य घेतो ना तेव्हा असं भरीव घ्यायचं, कुठेही त्याला होल वगैरे असता कामा नये. अगदी हलके वगैरे असं तसे नाही घ्यायचे, असे छान अगदी भरीव घ्यायचे. हे बघा, तरी बाप्पांची मूर्ती मला दोन हजाराला पडली होती. आणि त्यानंतर ही भगवान विष्णूची जी मूर्ती आहे ती मला अकराशेला पडली. आणि ही जी आहे लक्ष्मी आईची मूर्ती ही मला बाराशे रुपयाला पडलेली आहे. हे बघा, खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आणि हे जे निरांजन आहे हे माझं पाचशे रुपयाचं निरांजन आहे. तर धनतेरसच्या दिवशी सोनं चांदी वगैरे घ्यायचं असतं, परंतु सोनं चांदी इतकं महाग झालं आहे, तर म्हटलं त्यापेक्षा ह्या अशा आपल्याला हव्याच होत्या ह्या सगळ्या मूर्त्या, तर त्याच घेऊयात म्हणून मी ह्या सगळ्या पितळेच्या मूर्त्या घेतलेल्या आहेत. हे बघा, तर मगाशी म्हटल्याप्रमाणे लक्ष्मीपूजनाच्या आधी मी अभिषेक करून घेणार आहे या सगळ्या मूर्त्यांवर आणि त्यानंतरच माझ्या देवघरात मी या स्थापन करून घेणार आहे. तर हे बघा, इथे मी आज पूजा मांडली होती, त्याचा छोटासा एक व्हिडिओ तुम्हाला दाखवून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी पूजा करून घेतली होती. तर हीच पूजा करून झाल्यानंतर म्हटलं आता हा व्हिडिओ आपण तुमच्यासोबत शेअर करूया, म्हणून मी आजची जी काही खरेदी मी केलेली ती आणि ह्या पूजेचा छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. हे बघा, या पद्धतीने मी ही करून घेतली होती पूजा. ते जे मला काही माहिती आहे, जे मा मी नेहमी ज्या पद्धतीने करते त्या पद्धतीने ही पूजा मी अशा प्रकारे करून घेतली आहे. हे बघा, या पद्धतीने. आणि इथे मी ही पूजा अशा पद्धतीने करून घेतलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.